नमस्कार, मी अंजली, तुमचं शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर ही बॅग घेऊन ना मी भाजी आणण्यासाठी चाललेले, पण माऊनी मला अखेरला पाहिलंच, तिला न्यायचं नव्हतं तर मला म्हटली मला पण यायचं आहे, पण मी तिला सांगितलं तू झोपली ना मग उठल्यानंतर आपल्याला भाजी आणायला जायचं आहे, म्हणून मी इथे बॅग ठेवली आहे. तर ती खेळत होती, मला म्हटली मला आता झोक्यात बसायचं आहे, मला झुझू आली आहे. तर म्हटलं बरं झालं हा पाळणा घेतला, जेणेकरून ती त्यात मस्त झोपते, मांडीवर नाही झोपणार आता ती. आणि त्यानंतर इथे तिला झोक्यात बसवलं आणि झोके दिले, थोडंसं गाणं बोललं तर लगेच झोपून गेली. तिला उचलून खाली ठेवलं आणि मग मी भाजी आणायला गेले. संध्याकाळच्या वेळेस आहे ना असं आवरलं, म्हटलं चला आज छान ना गरबा खेळणार आहे आम्ही. आणि जाताना माऊला मी चांगलं समजवत होते, तू मस्त गरबा खेळ, मी देखील खेळेल. आणि असं छान व्हिडिओ घेतला आणि तिथे जाऊन पोचलो. तर माऊ मैत्रिणीशी खेळत होती, तर म्हटलं चला आता गरबा खेळायला जाऊया. माऊनी थोडासा गरबा खेळला, तिला उचलून मी घेतलं, थोडासा तिच्याबरोबर गरबा खेळला, पण तिने नंतर काय मला खेळून दिलं नाही, कारण की तिला झोप आली होती आणि इम्पॉर्टंट तिची जास्त झोप आहे. मग मी पण तिथे स्टॉप केला आणि घरी आलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.